मी एक ज्ञानराधाचा ठेवीदार राहुल सोनटक्के, राहणार धारूर. गेल्या सोळा नऊ दोन हजार पंचवीस तारखेला पुण्यामधून सी I D पथकानं संभाजीनगरच्या archnakute व अं, पाटोदेकर, आशा पाटोदेकर यांना जी अटक झालेली आहे, त्याबद्दल स सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि त्यामध्ये स्वाती थोरात मॅडम यांचं विशेष असं अभिनंदन करण्याजोगं त्यांनी काम केलेलं आहे. त्यांचं खास करून त्यांचं एक मला अभिनंदन यामार्फत तुमच्या चॅनलमार्फत मला करायचं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांच्याकडून तपासामध्ये उत्तरोत्तर प्रगती व्हावी अशी एक माझी ठेवीदार म्हणून त्यांना एक मागणी आहे. त्या संदर्भामध्ये आजपर्यंत archnakute ज्यावेळेस फरार झाल्या त्यानंतर त्यांच्या ज्या काही साडेतीन हजार गाड्यांची विक्री झाली, त्यांचा पैसा कोणाकडे गेला, त्यांनी जे भंगारा भंगार नावाखाली त्यांच्या गा कंपन्यातून सामान, यंत्रसामग्री, जी काही जनरेटर वगैरे चोरी गेले, त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा <clears throat> जे काही अं, चोर चोऱ्या झाल्या होत्या त्या प- त्यावेळेस त्याच्या काही जे काही रकमा होत्या त्या रकमा कुठं ठेवण्यात आल्या या ह्या सुद्धा तपास या मॅडमना या पथकांनी करावा. आणि त्या संदर्भामध्ये ज्या ज्या ठिकाणी archnakute Pune या ठिकाणी होत्या त्या ठिकाणी त्यांना मदत करणारे लोक, त्यांना पाठीशी घालणारे लोक यांचा देखील आहे यामार्फत तपास करण्यात यावा अशी मला एक ठेवीदार म्हणून विनंती करतो. त्याचप्रमाणे archnakute, sureshkute यांनी ज्या वेळेस हे- त्या ज्ञानराधाचा पैसा जो की ठेवीदारांचा होता तो पैसा कुटे ग्रुपमध्ये इन्व्हॉल्व केला आणि त्याच्यामार्फत त्यांनी मनी लॉन्ड्रिंग करून जो काही विदेशामध्ये पैसा नेण्यात आला होता, गा- त्यांनी काही अ, विदेशात पैसा पाठवला होता, त्या संदर्भात सुद्धा ईडीकडे त्या संदर्भामध्ये बरीचशी माहिती आहे, त्याचा सुद्धा आधार घेऊन त्यांनी कोणत्या कोणत्या प्रकारे या मनी लॉन्ड्रिंग केली आणि आमच्या ठेवीदारांचा पैसा वेगवेगळ्या पद्धतीनं कसा त्यांनी लोकांचा इतर मार्गाने पैसा आणून त्यांनी अ, त्याची विल्हेवाट लावली, हा सगळा तपास आम्हाला एक अ, ठेवीदार म्हणून लवकरात लवकर व्हावा आणि आमच्या ठेवी कशा परत मिळतील याच्या संदर्भामध्ये आम्ही आम्हाला पाठपुरावा का जो का आम्ही आजपर्यंत करतो त्याला कुठंतरी एक अ, न्याय भेटावा, एवढीच माझी आज तुमच्या चॅनलमार्फत आज मला विनंती आहे.